नमस्कार, लाडकी बहीण योजना आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. जूनपासून लाभ न मिळालेल्या आणि पात्र असूनही लाभ न मिळालेल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि अत्यंत जरुरी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आता ज्या ताई आहेत, ज्या ताईंना जूनपासून हप्ते आलेले नाहीत आणि ज्या बहिणींना पात्र असूनही खूप म्हणजे काहींना फेब्रुवारीपासून हप्ते येत नाही तर काहींना जूनपासून, तर अशा सर्व लाडक्या बहिणींनी हे जे काम मी सांगणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये, ते जर तुम्ही नाही केले तर कदाचित तुम्ही लाडकी बहीण योजनेमधून बाहेर पडू शकतात. त्यामुळे सर्व ताईंसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खूप इम्पॉर्टंट हा व्हिडिओ आहे. तर सर्व लाडक्या बहिणी व्हिडिओ आधीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण बघा, तरच तुम्हाला सर्व महत्त्वाचे अपडेट कळेल. तर लाडक्या बहिणी बघा, जेव्हा आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आणला होता की अंगणवाडी सेविका ह्या सर्वे करत आहे, बऱ्याच चॅनल्सवर हा व्हिडिओ येत होता, परंतु सर्वात आधी आपण हा मुद्दा मांडला होता की ज्या बहिणींना जून हप्ता आलेला नाही अशा बहिणी अंगणवाडी सेविकांची वाट बघू नका, असं सर्वात आधी आपल्या चॅनलवरचं आपल्या व्हिडिओचं हे टायटल होतं आणि थंबनेल होता. आणि त्या व्हिडिओला माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी खूप मला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. खूप मला सर्व बहिणींचं प्रेम मिळालेलं आहे त्या व्हिडिओला. असंच प्रेम मला प्रत्येक व्हिडिओवर तुम्हा सर्वांचं मिळो अशी तुमच्या चरणी प्रार्थना. तर ताई, तुम्ही माझ्या सख्ख्या बहिणी आहात. ज्या बहिणींना जूनपासून हप्ते आलेले नाहीत, ज्या बहिणी पात्र आहेत तरीसुद्धा अशा बहिणींना अजूनपर्यंत काही काही लाभ त्यांचे नाही मिळालेले आहेत. तर आता अशा बहिणींनी काय करायचं आहे, आणि त्याहूनही मी खूप महत्त्वाचं बोलते की बघा, अशाही काही बहिणी असतील की त्या म्हणजे इतरांना असं वाटतं की त्यांचं तर घर आहे चांगलं, त्यांचा तर नवरा आहे कमवणारा, परंतु अशा सुद्धा काही बहिणी असतील की त्या आपल्याला वाटतं हो असं की त्या चांगल्या घरात राहतात, त्यांचा नवरा कमवतो वगैरे, परंतु काही बहिणी असं असू शकतात की बघा, म्हणजे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे बरं का, असतं हो, जसं दिसतं तसं नसतं, पण काय आहे ना, आतली परिस्थिती वेगळीच असते. काही ठिकाणी स्त्रियांना अजूनही त्रास आहे.
आणि अशा ज्या बहिणी आहेत की त्यांना म्हणजे खर्चाला पैसे नसतात किंवा स्वातंत्र्य नसतं किंवा त्यांना दिवसभर राब राब राबावं लागतं कुटुंबासाठी, घरासाठी, परंतु त्यांना त्यांच्या हातामध्ये काहीच पैसा राहत नाही किंवा त्यांना काही कमावत म्हणजे नोकरी धंदा वगैरे करायला पण जाता येत नाही, अशाही काही बहिणी असतील हो. तर अशा काही बहिणी आहेत, तर अशा सर्व बहिणींचे जे काही लाभ थांबलेले आहेत ना, तर अशा बहिणींनी काय करायचे आहे तेच आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण सांगणार आहे. हां, तर लाडक्या बहिणी बघा, तुम्ही अजूनपर्यंत मला हे सांगा की तुमच्याकडे अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका आलेल्या नाही का सर्वे करायला? तर मला कमेंट करा. हां, जर तुमच्याकडे अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका जर आलेली नसेल तर तुम्ही काय करायचं आहे? तर लाडक्या बहिणी लक्षात घ्या, तर तुम्ही शांत नाही बसायचं आहे, कारण की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कुठेतरी म्हणजे एक तर तुम्ही ई सेवा केंद्रात जा किंवा क्षेत्रीय कार्यालयात जा किंवा तुम्ही अंगणवाडी सेविका कार्यालयात जा किंवा तुम्ही तलाठी ऑफिसमध्ये जा किंवा तुम्ही पंचायत समिती म्हणजे जे आपलं जे महिला व बालविकास विभागाचं जे पंचायत समिती कार्यालय आहे तिथे जा. यापैकी तुमचं कुठेतरी तरी काम होईलच ना. जर तुमच्याकडे अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका आलेल्या नसतील तर, जर तुम्हाला अजूनपर्यंत सर्वेसाठी किंवा पडताळणीसाठी अजूनपर्यंत म्हणजे अंगणवाडी सेविकांचा फोन आला नसेल तर, म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही जर eKYC form हा भरला म्हणजे eKYC तुम्ही जर केली नसेल तर मी तुम्हाला हे उपाय सांगत आहे, कारण की तुम्ही लाडकी बहीण योजनेतून बाहेर नको पडायला म्हणून माझी तळमळ चालू आहे. तर लाडक्या बहिणी तुम्ही शांत बसू नका, यापैकी तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी जा, तुम्ही लढा आणि जर तुमचा लाभ थांबलेला असेल तर तुम्ही eKYC तरी करा किंवा तुमच्याकडे जर अंगणवाडी सेविका येऊन गेल्या असतील किंवा तुम्हाला एकतरी फोन जरी येऊन गेला असेल अंगणवाडी सेविकांचा तरीसुद्धा तुमचं काम झालेलं आहे असं समजा. आणि eKYC करताना जर तुमची चूक झालेली असेल तर काही करू नका, पुन्हा पुन्हा eKYC करू नका, कारण की पुन्हा म्हणजे जरी तुम्ही पुन्हा पुन्हा eKYC करायला गेल्या तरीसुद्धा तो एकदा चूक झाली की तो पुन्हा पुन्हा तो एररच दाखवणार आहे. त्यामुळे शांत बसा ताई, कारण की काल जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्ही जर नाही पाहिला तर कृपया करून तो व्हिडिओ जाऊन बघा हां, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला त्यात सांगितलेला आहे की गोल्डन डेटा काय आहे, गोल्डन डेटा. आणि आता सर्व लाडक्या बहिणींचे प्रश्न संपलेले आहे आणि सर्व लाडक्या बहिणींचे आता eKYCचे प्रॉब्लेम संपलेले आहे, कारण की आता सरकार आणणार आहे 2 म्हणजे आता परवाच हो 2 ऑक्टोबर म्हणजे गुरुवारपासून आता हा गोल्डन डेटा सरकार जाहीर करणार आहे.
त्यामुळे ज्या पण काही बहिणींचे लाभ थांबलेले आहेत ना, ज्या बहिणींना जूनपासून हप्ते आलेले नाहीत आणि ज्या बहिणींना जे काही हप्ते फेब्रुवारीपासून राहिलेले आहेत, तुम्ही पात्र असूनही जर तुम्हाला तुमचे काही हप्ते राहिलेले आहेत किंवा जूनपासून हप्ते राहिलेले आहेत, तर आता अशा बहिणींचे आता सर्व समस्या या कायमच्या निवारण होणार आहेत. का? कारण की सरकार आता 2 ऑक्टोबरला म्हणजे दसऱ्याला गोल्डन डेटा जाहीर करणार आहे आणि या गोल्डन डेटाच्या माध्यमातून ज्या बहिणी पात्र आहेत अशा बहिणींना आतापर्यंतचे जे पण तुमचे सर्व हप्ते राहिलेले आहेत ते सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहेत, काळजी करू नका. तर आता दसऱ्याला गोल्डन डेटा एकदाचा जाहीर केला सरकारने की लगेचच पात्र लाडक्या बहिणी यांची लिस्ट केली जाईल आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींना सरसकट म्हणजे जेवढे तुमचे हप्ते राहिलेले आहेत ना, आता बघा जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे डायरेक्ट तुम्हाला 1500 आणि 15 म्हणजे जवळजवळ तुम्हाला 6000 रुपये, तुम्हाला 6000 रुपये मिळतील. तर लाडक्या बहिणी अजिबात चिंता करू नका आणि eKYCमध्ये पण जर तुमची चूक झाली असेल ना तरीसुद्धा चिंता करू नका. लाडक्या बहिणी आता गोल्डन डेटा आल्यानंतर सरसकट सगळेच प्रॉब्लेम सगळेच समस्या या संपणार आहेत. कारण की ज्या बहिणी आहेत पात्र त्याच बहिणी राहून जात होत्या ना हप्ता मिळण्यापासून, त्यामुळे आता सरकारने आता हे सगळं शोधून काढलेलं आहे गोल्डन डेटा. तर गोल्डन डेटा म्हणजे काय, तर गोल्डन डेटाच्या माध्यमातून सरकारला हे कळणार आहे की खरोखर पात्र बहीण कोण आहे, खरोखर गरजू महिला कोण आहे, खरोखर जी बहीण जिच्या कुटुंबात कोणीही सरकारी कर्मचारी नाही, जिच्या कुटुंबात कोणीही टॅक्स भरत नाही, जिच्या कुटुंबात कार नाही, जिच्या कुटुंबामध्ये 65च्या वर महिला नाही, असे म्हणजे ज्या आहेत ना त्यांचा आता सर्व डेटा सरकारकडे पोहोचलेला आहे आणि आता तो डेटा सरकार गोल्डन डेटा म्हणून दसऱ्याच्या दिवशी जाहीर करणार आहे. तर त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता म्हणजे प्रॉब्लेम सगळे तुमचे संपलेले आहे. आणि राहिली गोष्ट कसली, तर eKYCची जी वेबसाईट आहे ना, आता कदाचित आता ही वेबसाईटसुद्धा म्हणजे पुन्हा मला तरी वाटतं असं गोल्डन डेटा एकदा जाहीर झाला ना की सर्वच प्रॉब्लेम सगळे संपणार आहेत. त्यामुळे आता ही जी वेबसाईट आहे आपली, एकतर ही वेबसाईट जी आहे ती नव्याने अपडेट होऊन येणार, तर त्या वेबसाईटवर तुम्ही आपण नव्याने eKYC करू शकू, किंवा गोल्डन डेटा जो आहे तो गोल्डन डेटा एकदा जाहीर केला की त्यातनं सगळ्याच समस्या आपल्या जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो माझ्या सर्व ताईंनो, तुम्ही सगळी चिंता सोडून द्या आणि जरी तुमची eKYCमध्ये चूक झाली असेल तरी तुम्ही चिंता करू नका आणि जरी तुम्हाला जूनपासून हप्ते मिळालेले नाही तरीसुद्धा तुम्ही चिंता करू नका. तर सर्व प्रश्न संपलेले आहेत, काळजी करू नका.